नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 20 नोव्हेंबर. 20 नोव्हेंबरचे महत्त्वाचे 20 प्रश्न पाहत आहेत. मित्रांनो, कोणतीही परीक्षा असू दे, चालू घडामोडी हा विषय खूप महत्त्वाचा आणि खूप ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचे प्रश्न. कालचा असा प्रश्न होता, शेख हसीना या कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान होत्या ज्यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली? तर त्या बांगलादेश या देशाच्या होत्या. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणाची भारताचे सुरक्षा सचिव म्हणून नियुक्त करण्यात आली आहे? तर पराग जैन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इतर काही सचिव पाहूया. भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, Nidhi Tiwari पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिव, बिहारचे मुख्य सचिव प्रत्यय अमृत, खाण सचिव पियुष गोयल, अर्थ मंत्रालयातील महसूल सचिव अरविंद श्रीवास्तव, भारताचे नवे अर्थ सचिव अजय सेठ, भारताचे नवे संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह, केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन, भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय सचिव चंद्रशेखर कुमार, सचिव कोळसा मंत्रालय विक्रम देवदत्त, आरोग्य सचिव पुण्य सलीला श्रीवास्तव, सचिव स्टील मंत्रालय संदीप पी, कॅबिनेट सचिव TV Somanathan. ठीक आहे, मग जे नवीन आहेत आणि जे महत्वाचे असतात सर्व सचिव आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, पुढे आजचा दुसरा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे जगातील पहिली हरित इंधन कर लागू केली गेली आहे? म्हणजे कोणत्या देशाने जगातील पहिली हरित इंधन कर लागू केली आहे? तर उत्तर आहे सिंगापूर देशाने हा हरित इंधन कर लागू केला आहे. सिंगापूरची राजधानी सिंगापूर शहर, अध्यक्ष थर्मन शनमुगम, पंतप्रधान लॉरेन्स वोंग. तर काही आपण पाहूया जगातील पहिल्या काही गोष्टी आहेत. जगातील पहिली पिढीचा धूम्रपान बंदी लागू मालदीव. जगात पहिल्यांदा थोरियम युरेनियम इंधनात यशस्वीरित्या रूपांतर केले चीन. जगातील पहिला पांढरा अरेबियन लिंक्स स्पेन. जगातील पहिल्या बंद इंधन सायकल अणुऊर्जा प्रणालीच्या निर्मितीची घोषणा रशिया. कोणत्या देशातील स्टॅनफोर्ड आणि आर्क इन्स्टिट्यूटने जगातील पहिला AI generate genome तयार केला अमेरिका. जगातील पहिला मानवी मूत्राशय प्रत्यारोपण कोणत्या देशात करण्यात आला? अमेरिका. जगातील पहिला सिलिकॉन संगणक कोणत्या देशात विकसित करण्यात आला? अमेरिका. जगातील पहिली नॉन बायनरी चिप चीनमध्ये सुरू करण्यात आली. कोणत्या देशाने जगातील पहिले जेट चलित उडणारा ह्युमनाइट रोबोट लॉन्च केला? इटली. अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता देणारा देणारा पहिला देश कोणता? रशिया. नवजात व लहान मुलांसाठी मलेरियावरील पहिले औषध कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी विकसित केले? स्वित्झर्लंडने विकसित केलेले आहे. हवामान बदलामुळे जगातील पहिल्या नियोजित स्थलांतर योजनेअंतर्गत कोणता देश आपल्या लोकसंख्येचे स्थलांतर करत आहे? तुवालू. कोणत्या देशाने जगातील पहिली AI चलित बँक राईट बँक सुरू केली? मलेशिया. भ्रष्टाचार विरुद्ध लढण्यासाठी कोणत्या देशाने जगातील पहिल्या AI generate DA नावाच्या मंत्र्याची नियुक्ती केली? तर अल्बेनिया नावाच्या देशाने. मित्रांनो, जगातील हे सगळे पार्ट जे आहेत ते पहिले पहिले आहेत आणि असे काही प्रश्न आपल्याला येऊ शकतात, त्यासाठी आपण तयारी करणं गरजेचं आहे. तिसरा प्रश्न मित्र हो, भारतातील पहिले नदी टर्मिनल खालील कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले आहे? तर ते गुवाहाटीमध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कुठे मित्र हो? गुवाहाटीमध्ये. भारतातील पहिले आधुनिक टर्मिनल आसाममधील गुवाहाटी येथे उद्घाटन करण्यात आले. हे टर्मिनल ब्रह्मपुत्रा नदीवर स्थित आहे. त्याचे नाव गुवाहाटी गेटवे टर्मिनल आणि जेटी आहे. स्थान गुवाहाटी, असम, नदी ब्रह्मपुत्रा नदी. उद्घाटन 7 नोव्हेंबर 25 आणि उद्घाटक होते निर्मला सीतारामन. चौथा प्रश्न, मध्य प्रदेशातील कोणत्या हिऱ्यांना GI tag मिळाला आहे? तर मित्र हो, पाहिला गेलं पन्ना या हिऱ्यांना GI tag मिळालेला आहे. GI tag हा 14 नैसर्गिक वस्तूंच्या श्रेणीमध्ये पन्ना हा भारतातील एकमेव हिरे उत्पादक जिल्हा आहे. पन्ना जिल्हा डायमंड सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. पन्ना येथील हिरे कार्यालय 1961 पासून कार्यरत आहे. मध्य प्रदेशाचा 21वे GI उत्पादन आहे. म्हणजे पन्ना हिऱ्यांना सुद्धा आता GI tag मिळालेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न, नोव्हेंबर 25 मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या दोन देशांना भेट दिली? भारतीय राष्ट्रप्रमुखांनी या देशांना दिलेली पहिली राजकीय दौरा कोणता होता? तर मित्रांनो, दोन देश आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन्ही देशांना भेट दिली आहे. बोत्सवाना आणि अंगोला या दोन्ही देशांना आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भेट दिलेली आहे आणि असं पहिल्यांदाच घडलेलं आहे. पाहूया, बोत्सवाना हा आफ्रिका देशातील एक देश आहे. राजधानी गॅबोरोन, अध्यक्ष डुमा गार्डियन बोको. अंगोला राजधानी लुआंडा, अध्यक्ष जा ओ ओ लॉरेन्को, चलन अंगोलन क्वान्झा. 11 नोव्हेंबर 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोलाच्या स्वातंत्र्याच्या 60व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित समारंभात उपस्थिती लावली आणि 12 नोव्हेंबर रोजी बोत्सवानामध्ये राष्ट्राध्यक्ष डुमा गार्डियन बोको यांची भेट घेतली. या दरम्यान बोत्सवानातील एक निसर्ग अभयारण्यात 8 बिबटे प्रतिकात्मकपणे द्रौपदी मुर्मू यांना सुपूर्द करण्यात आले आहे. ठीक आहे, माहीत असावा आपल्याला. नेक्स्ट मित्र हो, सहावा प्रश्न, ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट 2025 कोणत्या भारतातील राज्यात होणार आहे? तर ती ओडिशामध्ये होणार आहे. इन डिटेल पाहूया आपण. पुरी ओडिशामध्ये 5 ते 7 डिसेंबर दरम्यान होणार आहे. आयोजक ओडिशा राज्य सरकारचे ऊर्जा विभाग, TBI IIT Kanpur. ठीक आहे, थीम आहे पॉवरिंग इंडिया है ना, सिफिशियन्सी बॅलन्स इन्व्हेन्शन.
ठीक आहे, असं त्याचं इनोव्हेशन असं त्याचं थीम आहे. या परिषदेत समकालीन आणि भविष्यकालीन ऊर्जा क्षेत्रातील विषयावर चर्चा होणार आहे. ओडिशामध्ये आयोजित होणारे या प्रकारचे पहिले शिखर परिषद आहे. परिषदेचा उद्देश भारताचा सहकारी संघराज्यवाद आणि 2070 पर्यंत नेट झिरो साध्य करण्याच्या राष्ट्रीय दृष्टिकोनाला चालना देणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. सातवा प्रश्न मित्र हो, नागालँडमध्ये होणाऱ्या हॉर्नबिल महोत्सव 25 साठी कोणत्या देशाला कंट्री पार्टनर म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा, युकेला मान्यता देण्यात आलेली आहे. युनायटेड किंगडमला देश भागीदारी म्हणून घोषणा. हॉर्नबिल उत्सव हा नागालँडचा सर्वात महत्त्वाचा मोठा उत्सव असतो. हॉर्नबिल हा 1 ते 10 डिसेंबर रोजी दरवर्षी साजरा केला जातो. हा 25ला 26वा महोत्सव आहे. ठिकाण किसामा गाव, कोहिमा, नागालँड. यावर्षी स्कॉटिश कलाकार रुई रीत मॅकलिन रुमॅक 2 डिसेंबर रोजी सादरीकरण करतील. नागालँडचे मुख्यमंत्री डॉक्टर नेफ्यू रिओ आहेत. नेक्स्ट आठवा प्रश्न, दरवर्षी 15 नोव्हेंबर हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर आदिवासी अभिमान दिन म्हणून साजरा केला जातो. आदिवासी अभिमान दिन. नववा प्रश्न, खालीलपैकी टिंबटिंबने गगनयान मोहिमेसाठी महत्त्वाचे असलेले पहिले मानव रेटेड L110 विकास इंजन भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला दिले आहे. तर मित्रांनो, गोदरेज एरोस्पेसने दिलेलं आहे. ठीक आहे, मग इस्रो आलं म्हणून आपण इस्रोची स्थापना 1969, मुख्यालय बंगळुरू कर्नाटक, अध्यक्ष व्ही नारायणन त्याचे अध्यक्ष आहेत. पुढे दहावा प्रश्न मित्र हो, टांझानियाचे नवीन पंतप्रधान कोण झाले आहे? तर पाहिला गेलं मिगुलू लेंचमा हे झालेले आहे टांझानियाचे नवीन पंतप्रधान. 11वा प्रश्न मित्र हो, ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचे निधन वयाच्या कितव्या वर्षी झाले? तर वयाच्या मित्र हो इथे ऑप्शनच नाहीये, थोडं सिली मिस्टेक झालेलं आहे इथे. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर आपण 2 घेऊ शकतो. 98 वर्ष आपण त्याला करूया. किती वर्ष? 98 वर्षी निधन झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन 12वा, 30व्या CII भागीदारी शिखर परिषदेचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले आहे? तर विशाखापट्टणम येथे त्याचे उद्घाटन झाले आहे. कुठे? विशाखापट्टणम. 13वा प्रश्न, जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा 25 गुरप्रीत सिंगने कोणते पदक जिंकले आहे? तर रौप्य पदक जिंकले आहे गुरप्रीत सिंग याने.
14वा प्रश्न, कोणत्या राज्याने सर्व जिल्ह्यांमध्ये वृद्धाश्रम स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर नागालँड राज्याने ती घोषणा केलेली आहे. 15वा प्रश्न, ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र 2025-26 साठी कोणत्या समुद्र किनाऱ्यांना मिळाले आहे ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र? तर आपण पाहायला गेलो सनपूर ओडिशा, ठीक आहे, आणि पुरी गोल्डन बीच यांना मिळालेला आहे ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र. 16वा, कोणत्या देशाने जगातील पहिले ग्रीन फ्युएल लेव्ही सुरू केले आहे? जगातील पहिले लक्षात ठेवा, तर ते सिंगापूरने सुरू केलेलं आहे. नेक्स्ट 17वा प्रश्न, भारतातील पहिले आधुनिक नदी टर्मिनल कोठे सुरू झाले आहे? तर ते गुवाहाटीमध्ये सुरू झालेले आहे. ठीक आहे, ओके. मित्रांनो, आपण जो काही प्रश्न घेतो रोजचे, आपण सर्व प्रश्न लिहित जा, जेणेकरून आपल्याला एक रोजच्या रोज पॉइंट्स मिळतील आणि जे काही पहिला घटक असेल एक त्याला सेपरेट नोट्स करा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होऊ शकेल. ठीक आहे. पहिले आदिवासी क्रीडा संमेलन 14-15 नोव्हेंबर रोजी कोठे पार पडले आहे? तर लेह लडाखमध्ये पार पडलेले आहे. नेक्स्ट 19वा प्रश्न, बिबट्यांच्या निर्बीजीकरणाचा देशातील पहिला प्रयोग कोठे होणार आहे? तर जुन्नर पुण्यामध्ये तो होणार आहे. कुठे? जुन्नर पुण्यामध्ये तो होणार आहे. ठीक आहे. 20वा प्रश्न, गरुड हवाई सराव 2025 कोणत्या दोन देशादरम्यान झाला आहे? तर भारत फ्रान्स दरम्यान तो झालेला आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, 2025 साठी वर्ड ऑफ the year म्हणून हे शब्द कॅम्ब्रिज डिक्शनरीने जाहीर केले. तर उत्तर ऑप्शन आहे पॅरासोशल, टेरासोशल, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण रोजचे रोज प्रश्न घेत असतो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. आपण जितकी मेहनत करू तितकी कमी आहे मित्रांनो करंट अफेअर्ससाठी, म्हणून आपण परिपूर्ण प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होऊ शकते. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.